नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो खास सर्वात मोठा स्टॉक KALAVATI MOTORS Sangamner येथे. तर पहिली गाडी आहे मारुती अल्टो आठशे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडीचा फर्स्ट ओनर आहे, फुल इन्शुरन्स आहे, सर्व टायर गाडीचे बटन आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी. गाडीचे किलोमीटर झाले आहे पासष्ट हजार किलोमीटर ओरिजिनल आहे. तर गाडीची ऑफर आम्ही लावलेली आहे दोन दोन लाख सत्तर हजार रुपये, निगोशिएबल आहे, कमी जादा होईल. नेक्स्ट दोन हजार पंधराचं वॅगनर आहे, एल एक्स आय मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडीचं इन्शुरन्स फुल आहे, सर्व टायर बटन आहे. गाडीची ऑफर आहे तीन लाख नव्वद हजार, निगोशिएबल आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे, WagonR L X I, first owner आहे, फुल इन्शुरन्स, सर्व टायर सत्तर ते ऐंशी टक्के. गाडीची ऑफर कोट करतो आहे आम्ही चार लाख पस्तीस हजार, निगोशिएबल आहे. Maruti Eeco five seater A C गाडी आहे, दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडीचा ओनर एक आहे, फुल इन्शुरन्स आहे, सर्व टायर नव्वद टक्केच्या आसपास टायर आहे. गाडी आम्ही कोट करतोय चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये, प्राईज निगोशिएबल आहे. पूर्ण गाडी अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. एक लाख पंधरा हजार किलोमीटर चाललेली आहे ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीमध्ये. एकदम अशी फुल कंडिशन गाडी आहे. सर्वात जास्त मार्केटला चालणारी गाडी मारुती सुझुकीमध्ये. पाहू शकता गाडी एकदम फुल कंडिशनमध्ये. नेक्स्ट मारुती सुझुकी इर्टिगा दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, फुल इन्शुरन्स आहे, ऑल टायर कंपनीचे, त्रेपन्न हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्री चाललेली गाडी फर्स्ट ओनरमध्ये, H S I V S system activity गाडीमध्ये, त्रेपन्न हजार शोरूम हिस्ट्री चाललेली गाडी पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये झेड डी आय मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये येते ही मॉडेल. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम फुल अशी कंडिशन गाडी. घेणाऱ्याला एकही रुपये खर्च करायचा नाही गाडीमध्ये. पूर्ण शोरूम हिस्ट्री चाललेली, ते पण त्रेपन्न हजार किलोमीटर. शोरूम हिस्ट्री चेक करूनच गाडी घेणे. नेक्स्ट मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स हा फुल आहे. गाडीला घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही, कुठं डेंटिंग पेंटिंग ॲक्सिडेंट हिस्ट्री नाही गाडीची. पाहू शकता एकदम अशी चकाचक अशी गाडी आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के टायर कंडिशन एकदम व्हेरी गुड आहे. शोरूम पण एकदम मेंटेन ठेवलेलं आहे गाडी पहिल्या कस्टमरने. बॅक साईड पाहू शकता तुम्ही.
Maruti Suzuki V D I Dzire V D I, घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही. नेक्स्ट मारुती सुझुकी स्विफ्ट दोन हजार अकराचं मॉडेल आहे. ओल्ड लुकमध्ये, बाराशे अठ्ठेचाळीस सी सी इंजिन आहे या गाडीचं. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स थर्ड पार्टी चालू आहे चार महिने. सर्व टायर गाडीचे ऐंशी ते नव्वद टक्के. गाडीची ऑफर कोट करतो आहे आम्ही तीन लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी. नेक्स्ट महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर सरपंच डी आय, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय दोन हजार सतराचं मॉडेल आहे. ट्रॅक्टर सेकंड ओनरमध्ये, पासिंग एम एस सतरामध्ये. ट्रॅक्टरचा इन्शुरन्स थर्ड पार्टी संपलेला आहे. गुड कंडिशनमध्ये टायर एक एक ते दीड वर्षापर्यंत चालू शकतात. ऑफर कोट केलेली आम्ही चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये, कमी जादा होऊ शकतात. पाहू शकतात, एकदम असे टॉप कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Maruti Suzuki Swift Dzire Z I button start दोन हजार सतराचं मॉडेल आहे. एम एस सतरामध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एस सतरा बी एस तेहतीस बत्तीस. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे गाडी पूर्णपणे. ऑफर कोट करतोय आम्ही तिची सात लाख अकरा हजार रुपये, निगोशिएबल आहे, कमी जादा होऊन जाईल. गाडीची कंडिशन एकदम वेल कंडिशनमध्ये, एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही गाडीला. नेक्स्ट मारुती सुझुकी ब्रिझा दोन हजार अठराचं मॉडेल आहे. गाडी व्ही डी आयमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा नंबर एम एस सोळा बी वाय पंच्याण्णव तेहतीस आहे. फुल इन्शुरन्समध्ये गाडी. टायर कंडिशन सत्तर ते ऐंशी टक्के आहे. ऑफर कोट करतो आहे या गाडीचे आम्ही आठ लाख दहा हजार रुपये, निगोशिएबल आहे. Next Maruti Suzuki S Cross Zeta model आहे. वन पॉईंट थ्री इंजिन आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी. गाडीचे किलोमीटर ओरिजिनल पंच्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. पाहू शकता, गाडीची एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी. S H I V S system activity गाडीमध्ये, एअरबॅग पण आहे, सेफ्टीमध्ये फोक लॅम्प पण आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. पाहू शकता, एकदम टकाटक कंडिशन, घेऊन एकही रुपये खर्च करायची गरज नाही. एम एच चौदा जी वाय पस्तीस झिरो तीन. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही साडेसात लाख रुपये, निगोशिएबल आहे प्राईस. सर्व टायर गाडीचे बटन आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायची गरज नाही.
नेक्स्ट मारुती आल्टो के टेन, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पासष्ट हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर कोट करतो आहे आम्ही तीन लाख वीस हजार रुपये, कमी जादा होऊन जाईल त्यामध्ये. गाडीची टायर कंडिशन पाहू शकता तुम्ही, पन्नास टक्के टायर अवेलेबल आहे गाडीला. वेल कंडिशनमध्ये गाडी, प्राईस पण निगोशिएबल आहे. नेक्स्ट दोन हजार सतराचं मॉडेल आहे, आल्टो आठशे, एम एच सोळा बी वाय पाचशे सहासष्ट नंबरची गाडी आहे. गाडीचा ओनर सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडीचे किलोमीटर पंचेचाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, शोरूम हिस्ट्रीला आहे गाडी. सर्व चारही टायर गाडीचे बटन आहे. A C, power steering, power window, music system सगळे ॲक्टिव्हिटी गाडीमध्ये. गाडीची ऑफर कोट केलेली आम्ही दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्यामध्ये कमी होणार आहे. पाहू शकता गाडी एकदम वेल कंडिशनमध्ये आहे गाडी. सर्व गाड्या कलावती मोटर्स संगमनेर येथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे, सर्व फायनान्स अवेलेबल आहे, बँका पण अवेलेबल आहे. कमीत कमी व्याजदरात फायनान्स उपलब्ध करून देऊ. आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स अँड वाहन बाजार, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.